मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha YouTube चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha YouTube चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रमालेअंतर्गत सध्या आपण कथामाला हे प्रकरण पाहतो आहोत. या कथामाला प्रकरणातल्या रूपक कथा सध्या आपण ऐकतो आहोत. या रूपक कथा आकाराने छोट्या आहेत, पण त्यातून निघणारं जे तात्पर्य आहे ते बहुमोल आहे. श्रीब्रह्मचैतन्य महाराज आपल्या प्रवचनाच्या प्रसंगी, निरूपणाच्या प्रसंगी अध्यात्मातले सिद्धांत पटवून देण्याकरता या रूपक कथांचा उपयोग दृष्टांत म्हणून करत असत. आज ज्या रूपक कथा आपण पाहणार आहोत त्यापैकी जी पहिली रूपक कथा आहे त्या रूपक कथेचं नाव आहे भावना काम करते.
एका खेडेगावामध्ये रात्री 10 वाजता 4 वर्षाचे एक मूल बाहेर अंधारात आकाशाकडे पाहत बसलं होतं. जिकडं तिकडं अगदी अंधार पसरला होता. पण आईनं त्याला सांगितलं होतं की मी इथे दाराच्या आड आहे बरं का, तू भिवू नकोस. त्याला आई दिसत नव्हती, पण आई तेथे आहे या भावनेनं ते निर्भय होतं. चुलीवर दूध होतं म्हणून मध्येच आई स्वयंपाकघरात जाऊन आली. पण आई दाराच्या मागे आहे हीच मुलाची कल्पना असल्यामुळं ती तिथे नसून सुद्धा ते मजेत होतं. नंतर दारामागून आई ओरडली, मी नाही, आणि लगेच ते मूल रडू लागलं. खरं म्हणजे मी नाही असे आईच सांगत होती, पण आई नाही ही भावना झाल्यानं ती असून सुद्धा ते पोर रडू लागलं. श्रीब्रह्मचैतन्य महाराज या छोट्याशा रूपक कथेचं तात्पर्य असं सांगत की आपली भावना आपल्याला फळास येते. भगवंत असून तो नाही अशी आपण भावना केली की तो असून नसल्यासारखा होतो, आणि भगवंत नसून तो आहे अशी आपण भावना केली की तो नसून असल्यासारखा होतो. पण भगवंत नाही असे नाहीच, तो आहेच आहे. म्हणून आपण तो आहेच ही भावना केल्याबरोबर त्याला प्रगट होणे भाग पडते. नाम घेणे, त्याचे स्मरण करणे, त्याचे अनुसंधान ठेवणे या सर्वांचा अर्थ एकच, आणि तो असा आहे की भगवंत आहेच आहे ही भावना करणे. नामाने ही भावना लवकर वाढते असा बोध आपल्याला या कथेतून मिळतो. यानंतर जी रूपक कथा आपण पाहणार आहोत त्या रूपक कथेचं नाव आहे सत्संगती करावी. एका माणसाला तंबाखूची आणि गांजाची भारी चीड असे. त्याचा वास जरी आला तरी त्याला ओकारीच होई. त्याला एका शेटजीकडे मोठी नोकरी लागली. शेटजी रोज गांजा पित असे. रोज संध्याकाळी त्याचे 4 मित्र जमत आणि मग चिलमीचा कार्यक्रम होई. त्या माणसाला नाईलाजानं शेटजीपाशी बसावं लागे. बैठकीत बसू लागल्यावर त्याला गांजाचा वास सहन होऊ लागला. नंतर शेटजीच्या भिडेखातर तो चिलीम भरून द्यायला लागला. काही दिवसानंतर मंडळींच्या खास आग्रहानं त्यानं चिलमीचा एक झुरका मारला. अशा रीतीनं एकदा आरंभ झाल्यावर अगदी थोड्याच दिवसामध्ये तो मनुष्य इतका अट्टल गांजेकस बनला की काय सांगावं. या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगतात की सहवासाचा, संगतीचा परिणाम मोठा विलक्षण असतो. सहवासानं विनासायास आणि विनामूल्य आपलं काम साधतं, आपल्या वृत्तीवर परिणाम घडत जातो.
आणि मग जर संगतीच धरायची असेल तर ती संतांची का धरू नये? आपण जर संतांच्या संगतीत गेलो तर आपण देखील संत बनून जाऊ. हा सत्संगतीचा महिमा आहे. ज्याला सत्संगती लागली त्याचं भाग्य थोर, यात शंकाच नाही. भगवंताच्या नामानं सत्संगती लाभते, म्हणून सर्वांनी नाम घेत जावं. मोठमोठ्या थोर साधू संतांनी देवाकडे सत्संगतीच मागितली आहे. संत तुकाराम महाराज तर म्हणतात की नलगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा. धन संपदेचा त्याग तर साधू संत करतातच सत्संगतीच्या मोबदल्यामध्ये, परंतु मुक्तीसारखा मोक्षासारखा मोठा लाभही भगवंताला ते म्हणतात की एक वेळेला आम्हाला देऊ नको, पण आम्हाला सत्संगती दे. कारण साधू संतांना माहिती आहे की सत्संगती हाती आली, सत्संगती लाभली की मोक्षाची वाट अतिशय सोपी आहे. म्हणून सगळ्या साधू संतांनी भगवंताकडे सत्संगती मागितली. ही सत्संगती आपण केली पाहिजे. आपल्याला परमार्थ जरी येत नसला, आपल्याला वेदांतातल्या नानाविध क्रिया जरी माहिती नसल्या, अध्यात्मातल्या नानाविध संकल्पना जरी माहिती नसल्या, तरी देखील आपण पारमार्थिक सत्पुरुषाच्या सहवासामध्ये जाऊन राहिलं पाहिजे. आपण नुसतं जरी सत्पुरुषांच्या सहवासामध्ये गेलो तर हळूहळू हळूहळू आपल्यालाही परमार्थ जमू लागेल, आपल्या हातूनही सत्कर्म होतील आणि एक दिवस आपणच संत बनून जाऊ. म्हणून करायचीच असेल तर सत्संगती करावी. आणि सत्संगती कशाने लाभते तर ती भगवंताच्या नामाने लाभते. भगवंताचं नाम म्हणजे भगवंताच्या नावाची संगती करणे. भगवंताचं नाम हे भगवंताच्या रूपापेक्षाही प्रभावी आहे असं श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या आजवरच्या उपदेशामधून आपण शिकलेलो आहोत. म्हणून भगवंताचं नाम सर्वांनी घ्यावं. भगवंताच्या नामासारखी दुसरी सत्संगती नाही, म्हणून सर्वांनी नाम घेत जावं असा बोध या रूपक कथेतून आपल्याला मिळतो. आणखीन एक बोधकथा पाहूयात. या बोधकथेचं नाव आहे मला बाळ पाहिजे. एका माणसाला दोन मुली होत्या. थोरली मुलगी 18 वर्षाची असून तिचं लग्न झालं होतं. धाकटी 4 वर्षाची होती. थोरली मुलगी बाळंतपणाला माहेरी आली. ती ज्या दिवशी बाळंत झाली त्या दिवशी धाकटी मुलगी रुसली. ती जेवायला येईना. तेव्हा बापानं जवळ घेऊन तिला विचारलं, बेटा तुला काय पाहिजे? ती म्हणाली, तुम्ही ताईला एवढं बाळ दिलं आणि मला मात्र नाही, मला पण तसंच बाळ पाहिजे. बाप म्हणाला, तू वयात आलीस की तुला सुद्धा बाळ मिळेल आणि मग बाळ नको म्हणण्याची पाळी येईल. या कथेचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगतात की आपण संतांकडे राहत असताना अमक्याला परमार्थ आधी साधून दिला आणि मला नाही ही बुद्धी नसावी.
ज्याला ज्याला योग्य वेळी तो मिळायचा आहे त्याला त्याला तो योग्य वेळी मिळणारच आहे. अमक्याला साधलं आणि मला कसं साधलं नाही, किंवा अमक्याला तुम्ही परमार्थ आधी साधून दिला आणि मला नाही साधून दिला, ही बुद्धी साधकानं ठेवू नये. साधकानं आपल्या सद्गुरूंनी सांगितलेलं साधन अगदी मनापासून, चिकाटीनं, अंतःकरणापासून करीत राहावं. ते करीत राहण्यामध्ये आपली वाढ होत असते, आपली प्रगती होत असते. आपण कसं बनावं हे आपल्या सद्गुरूंनी ठरवावं. आपण फक्त आपल्या सद्गुरूंना शरण जावं, हा बोध या रूपक कथेमधून, बोधकथेमधून आपल्या सगळ्यांना मिळतो. श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांच्या या सगळ्या रूपक कथा अतिशय गोड आहेत. आणखीन एक छोटीशी रूपक कथा आज आपण पाहूयात. या रूपक कथेचं नाव आहे बुजगावणं. एका पाटलाचं एक मोठं शेत होतं. त्या शेतामध्ये एका वर्षी जोंधळ्याचं उत्तम पीक आलं. पक्ष्यांनी शेत खाऊ नये म्हणून त्यानं एक मोठं बुजगावणं तयार केलं. एका दिवशी त्याचा गडी कामावर नव्हता म्हणून त्यानं आपल्या मुलाला रात्री शेतावर राखोळीला निजण्यासाठी पाठवलं. मुलगा नेहमी शेतावर जाणारा होता. तो जाऊन तिथं निजला. रात्री 3 वाजण्याच्या सुमारास गाढवाच्या ओरडण्यानं त्याला जाग आली. तो उठून बसला. आपण शेतामध्ये निजलो होतो याचं स्मरण त्याला राहिलं नाही. डोळे उघडल्याबरोबर अकराळ विक्राळ स्वरूप असलेलं बुजगावणं त्यानं पाहिलं आणि तो एकदम घाबरला. त्यानं किंकाळी फोडली आणि तो बेशुद्ध पडला. त्याची किंकाळी ऐकून शेजारच्या शेतामधली माणसं आली व त्याला त्यांनी पाणी मारून शुद्धीवर ते आणला. या कथेचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्यमहाराज असं सांगतात की आपली सुद्धा अशीच अवस्था आहे. आपणच उभारलेल्या आणि आपणच वाढवलेल्या प्रपंचाला आपणच घाबरतो. मायेची झापड डोळ्यावर आल्यावर आपला प्रपंच हा आपल्याच कल्पनेचा खेळ आहे ही आठवण न राहून ते किती भयंकर आहे असा परिणाम आपल्या मनावरती होतो. आपण सारखी काळजी करतो आणि एक दिवस काळजी करत करत मरून जातो. हा बोध या रूपक कथेतून श्रीब्रह्मचैतन्यमहाराज देत असत. श्रोते हो, श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांच्या या आज सांगितलेल्या रूपक कथा, बोधकथा तुम्हाला कशा वाटल्या ती नक्की आम्हाला प्रतिक्रियेमध्ये जरूर कळवा. प्रतिक्रिया देताना तुमचा अंतःकरणातला जो विचार असेल तो प्रतिक्रियेत लिहा. तुमचं नाव, गाव, पत्ता लिहा. श्री महाराजांच्या चरित्राचे आजवर झालेले सगळे भाग क्रमशः ऐका.
हे महाराजांच्या चरित्राचे भाग अनेकांपर्यंत शेअर करा, म्हणजे महाराजांचं चरित्र आणि महाराजांचं वाङ्मय अनेकांपर्यंत पोहोचविण्याच्या कार्यामध्ये तुमची आम्हाला अत्यंत मोलाशी अशी मदत होईल. यानंतरचे भाग त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते विनामूल्य प्राप्त करून घेण्याकरता तुम्ही अद्यापही gurukul shiksha YouTube channel subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर ते यूट्यूबवर ते विनामूल्य प्राप्त होईल. श्रोते हो, आज आपण इथेच थांबूयात. उद्या पुन्हा श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या या चरित्र सेवेकरता, वाङ्मय सेवेकरता उपस्थित होऊयात. आजचं झालेलं हे चरित्र चिंतन किंवा आजचं झालेलं हे वाङ्मय चिंतन श्री महाराजांच्या पायावर ते वाहून इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीता कांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.